नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली. देवपूजा वगैरे सगळे झाले. जे घरचे फुलं होते आपले, एक जास्वंद आलेलं, थोडंसं मोगऱ्याचे फुलं आलेले, तर तेच वाहिले. फुलं आणायला अजून जाणं झालं नाही दादरला. तर देवपूजा वगैरे सगळं करून घेतलं. साहेब गेले. यशचा एवढा हातपीत दुखतोय, पण तरी त्याला जिममध्ये जावंच लागतं ताईनो. मग त्याला मी थोडंसं ॲपल वगैरे सगळे डब्यात घालून दिलं आहे. आणि दीदीची थोडी उशिराची शिप आहे म्हणून दीदी उशिरा जाते. तर आता बनवायचं आहे दीदीसाठी डबा पण, आमचं जेवण पण सगळं एकत्रच होऊन जातं आहे. आता डबल डबल काही काम होत नाही. आणि काल हे दोन दिवस झाले सांगते, थोडं घशाला प्रॉब्लेम झाला थंड पाण्याने. <laughs> तर चालेल, मला जरा पण काही थंड वस्तू चालत नाही ताईनो. ठीक आहे, असू दे. आता आलेत किचनमध्ये आणि आता काय बनवायचं, साधे सोपे दोन रेसिपी आहे. यशसाठी वेगळं बनवते आणि आम्हाला वेगळं बनवते, कारण जे आम्ही खाणार तो यश खाणार नाही आहे. तर चला बघूया आता काय बनवायचे. तर बघा किचनवरचं बाकीचे कामं आवरून घेतलीत मी. दादाला रात्री मी यशला छोले भिजून ठेवले, त्याला हे काबुली चणे आवडतात. राजमा नको बोलला, बोला छोले बनव. कुकर गरम व्हायला ठेवला आहे. एक कांदा आणि एक टमाटा कापून घेतला आहे. लसूण काही त्याला आवडत नाही, मग थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकेल मी आणि कोथिंबीर धुवून ठेवली. इथे वाटण आपलं जे केलेलं आहे ते काढून ठेवलं आहे. तांब्यामध्ये गरम पाणी करून ठेवलं आणि बाकीचं दूध वगैरे सगळं गरम करून ठेवलेलं आहे. आता घेते बनवायला पटकन. कुकर गरम झालं आता इथे थोडंसं घालते तेल, थोडंसंच टाकलंय आणि फक्त नावाला थोडीशी जिऱ्याची फोडणी देते. कांदा परतून घेते. कांदा परतला, आता टमाटर टाकते. कोथिंबीर कापून घेते आपण जरा. कांदा टमाटर चांगला परतलाय. आता इथे थोडीशी अद्रक लसूण पेस्ट घालते, कारण लसूण घातला नाहीये, थोडीशी चव येण्यासाठी. आज जाणार आहे स्मार्ट बाजारला, तर थोडंसं जास्त जेवण बनवत होते, संध्याकाळी वेळ मिळत नाही, तर करून टाकते. कांदा टमाटर चांगला परतलाय. आता इथे एकदम किंचित हळद घालते आणि हे आपलं घरचं लाल तिखट एक चमचा भर घातलंय आणि अर्धा चमचा काश्मीरी पावडर घातली. आणि हा एव्हरेस्टचा चिकन मसाला आहे, तो थोडासा गरम मसाला घालते एक चमचाभर अंदाजे. इथे थोडंसं पाणी टाकते.
मसाले चांगले परतले, थोडंसं पाणी टाकून परतून घेतले. यामध्येच आता हा एक चमचा भरून आणि हा थोडासा अर्धा म्हणजे दीड चमचा मी गच्च भरून घेतले ते चमचे, म्हणजे दोन चमचे मी वाटण घातले. हे थोडंसं यामध्ये थोडं मीठ घालते, कारण वाटणामध्ये मीठ आहे आपलं, तर एक छोटा चमचाभर मीठ घातले मी यामध्ये. हे परतून घेते जरा एक मिनिटभर. बघा मसाले सगळे छान असे परतून घेतले मी आता, आणि त्यामध्ये टाकते हे भिजवलेले छोले. यशला कडधान्याचा प्रकार जास्त आवडतो, तरी थोडेसे ठेवणार आहे, इतके नाही टाकत, खूप होतील ते. चांगले मिक्स करून घ्यायचे. आणि हे गरम पाणी जे करून ठेवलंय, एक तांब्याभर पाणी घातले म्हणजे शिजायला पण पाणी लागणार आहे. आणि याच्यात चार ते पाच शिट्या करणार मी या कुकरच्या, म्हणजे चांगले मऊ शिजेल. आता याला इकडे ठेवते आणि चपात्या करायला घेते. चपात्या करायच्या अगोदर बघा ही कांद्याची पात मी परवा गावावरून आणली. आता ही थोडीशी अशी पिवळी पानं काढून टाकते आणि हिला स्वच्छ धुवून घेते. बघा ही अशी काही पिवळी झालेत ना पानं, हे काढून हिला धुवून ठेवते, कारण याची बनवायची मला पातळ भाजी, ही तुम्हाला दाखवते. हिला धुवून तिकडे पाणी निथळायला ठेवते, पण चपात्या होतील माझ्या. तर त्यांना माझ्या चपात्या वगैरे झाल्या बघा, हे बघा चपात्या झाल्या, झाकून ठेवल्या डब्यात. आणि कुकर अजून काही खोलला नाही छोलेची भाजीचा. हे बघा मी पाच शिट्ट्या करून घेतल्या. पाच शिट्ट्यांमध्ये कशी शिजली तुम्हाला दाखवते भाजी, एकदम छान शिजली छोले. आता ही यशला ही दोन्ही टायमाला झाली. संध्याकाळी मी जाणार आहे स्मार्ट बाजारला, तुम्हाला बोलले, तर त्यामुळे मला संध्याकाळी काही बनवत बसायला वेळ नाही. आता हे काढून घ्यायचे. कांद्याची पात बनवायची होती, ती बनवायचीच आहे मला, पण आठवण आली की दीदी खात नाही, कांद्याची पात पण नाही आणि छोले पण नाही, आणि दीदीला द्यायचं आहे मला डबा. मी तुम्हाला बोलली आता उशिरा जाते दीदी, तर तिच्यासाठी मग शिमला मिरची बनवायला घेतली मी. हे बघा असा मोठा एक कांदा कापून घेतला, असं जाड जाड, असा बारीक नाही कापत बसले, मी तिला असं जाडच लागतो. एक शिमला मिरची, एक टमाटा, हे ओला लसूण आहे तो पातीसहित असा कापून घेतलाय, आणि एक टमाटा असा मोठा मोठा कापून घेतलाय बघा. आता इथे तेल गरम झालंय, तेल बघा खूपच गरम झालंय. मोहरी घातली आणि अर्धा चमचाभर जिरं घातलंय. हा लसूण, पातीचा लसूण चिमणी बंद करून मी ॲडजस्ट फॅन चालू ठेवले ताईंनो, थोडा आवाज येईल तुम्हाला. कांदा परतून घेते थोडासा, जास्त परतायचा नाही, अगदी अर्धा मिनिटभर, कारण असा कच्चा कच्चा कांदा पाहिजे असतो दीदीला शिमला मिरचीमध्ये. तर अगदी अर्धा मिनिट परतून घेते. बघा एकदम असा कच्चाच ठेवलाय कांदा. त्यामध्ये टमाटा थोडासा अगदी दोन तीन सेकंद हलवून घेते फक्त, असं गळवायचं नाही तेलामध्ये आपल्याला, म्हणून असं टाकते. एकदम थोडीशी हळद घालते आणि काश्मीरी पावडर थोडीशी जायते, अर्धा चमचाभर, यातली संपली, अर्धा चमचाभर काश्मीरी पावडर आणि अर्धाच चमचा मी आपलं लाल तिखट घातलंय, अर्धा चमचा मी मीठ घातलंय. त्यावर तुम्ही मोठी मोठी अशी कापलेली शिमला मिरची. बारीक गॅस मी फास्ट गॅस पटकन परतून घेणार आहे. असं मॅगीमध्ये वगैरे ते नूडल्स बनवते तेव्हा असं टाकते मोठं मोठं कच्चं, तिला असं आवडतं. फक्त एक मिनिट भराची वाफ देते, सगळं मिक्स होऊन एक मिनिट भराची वाफ देते यामध्ये. तर हे होतं इकडे, तोपर्यंत मी छोलेची भाजी काढून घेते टोपामध्ये. बघा अशी झाली छोलेची भाजी आपली तयार. आता ही साईडला ठेवते, गरम आहे, थोडी वाफ देऊन जाते वाफ तोपर्यंत. हे बघा एक मिनिटभर झाकण ठेवलंय मी, बाजूच्या ताई आलेल्या आहे म्हणून बाहेर गेली. झालेत बघा एकदम अशी एक मिनिटामध्ये फक्त अशी कच्ची नुसती थोडीशी परतून घ्यायची, जास्त शिजवायची नाही, तिला शिजलेली आवडत नाही. आता गॅस बंद करते आणि काढून घेते. अजून कांदा पात बनवायचे आहेत मला. आता बघा गॅस बंद केला, ही काढून घेते. हीच कढई पाहिजे मला पुन्हा. तर ताईनं आता पुन्हा आले किचनमध्ये. किचनमध्ये यायच्या अगोदर ताईंचं सगळं आवरून झालंय बघा, भांडी बिंडी आवरून गेल्या. आणि म्हटले नुसती एक भाजी बनवायची. पहिलं तर मी बघा मखाना वगैरे भाजून घेतला. हे बघा असं दीदीला मी मखाना भाजून ठेवते. तेल आपलं तेल मीठ आणि थोडंसं आपलं तिखट असं चुरचुरीत मखाना भाजून ठेवते. थोडंसं डब्यामध्ये द्यायला होतं आहे. आणि आता इथे बनवायची कांद्याची पात, पातळवालीची मला आवडती. आता ही कांद्याची पात घेतली कापून, हिरवी मिरची घेतली, शेंगदाणे आणि जिरं घेतले, लसूण वापरत नाही. तर आता इथे फोडणी घालते, तेल घातलंय आणि भरपूर असं जिरं, कारण लसूण वगैरे काही कुठले मसाले नाही, म्हणून जिऱ्याचा चांगला फ्लेवर यावा. अर्धा चमचा जिरं घातलंय. हे बघा जिरं फुललंय आता. आणि टाकते कांद्याची पात.
तेलामध्ये चांगली परतून घ्यायची, न पाणी घालता शिजवायची. दोन तीन मिनिट अशी परतून वगैरे घ्यायची आणि चांगली मग शिजते त्याच्यामध्येच. थोडी कमी झाली की मीठ घालायचे आपल्याला. मीठ घातलं की पटकन शिजेल तेल मिठाच्या ह्याच्यामध्ये. माझ्याकडून मिठाचा चमचा चुकून मसाले डब्यात मगाशी दुधीची भाजी बनवते, गडबडीत पडलाय, तो नाही घेतला म्हणून मोठा चमचा घेतलाय मी, तो टाकलाय अर्धा चमचा मीठ. आणि यामध्ये चांगली अशी परतून घेते, न पाणी घालता मीठ घालून परतवली की कलर चांगला हिरवा राहतो त्याचा. आणि आता हे मिक्सरला मी एकदम बारीक वाटून घेते पाणी घालून. हे बघा शेंगदाणे मिरची मी असे पाणी घालून बारीक केलंय. यामध्येच आता एक चमचा भरेल मी बेसन घालून. मी पहिले पण दाखवली तुम्हाला ही भाजी, पण एकदा करून बघा. भरून घेतलं त्याने, एक चमचा भरून घेतलाय. खूप छान लागते. अशी पीठ घालून भाजी बनवली ना चण्याचं पीठ, तर खूप चवीला एकदम भारी लागते. आता हे पुन्हा एकदा मिक्सरला थोडंसं फिरवून घेते मी. हे बघा असं सगळं पाणी घातलेलं आणि बारीक करून घेतलं, एकदम बारीक वाटण केलंय. आता हे टाकते भाजीमध्ये. हे बघा मीठ वगैरे घातल्यामुळे तेल मिठाचं पाणी सुटून भाजी चांगली शिजली ते एकदम. याला काही शिजायला बिलकुल वेळ लागत नाही. आणि हे वाटलेलं सगळं आहे, शेंगदाणे चण्याचं पीठ वगैरे यात घालते. भरपूर घट्ट आहे, अजून पाणी घालणार आहे यामध्ये, कारण बेसन जे बेसन पीठ आहे ते शिजलं तर आपलं जास्त घट्ट होणार भाजी. आणि थोडंसं पाणी घालते. हे बघा सगळं मिक्सरचं भांडं वगैरे धुवून पाणी घातलंय. आणि आता बारीक गॅसवर मी हिला पाच मिनिट होऊ देणार आहेत, म्हणजे चांगलं बेसन वगैरे सगळं शिजेल आतमध्ये. खूप घट्ट पातळ नाही अशी, एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, आणि शिजणार आहे थोडीशी घट्ट होईल अजून. हिला पाच मिनिट शिजू देते मी अशी इथे.
तर ताईंनो आपली भाजी झालीत बनवून, गॅस बंद केला आहे मी. हे बघा आता फायनल झाल्यानंतर अशी झाली ही बरोबर आहे, घट्ट पातळ एवढी बरोबर आहे. ही झाली कांद्याची पात. गरम गरम भात लावलाय बघा, वाफा निघताय अजून. चपाती झाली. दीदीचा डबा भरून दिलाय बघा, शिमला मिरची बनवलेली दीदीला डबा दिलाय. गेली पण दीदी. हे छोले बाजूच्या ताईंना दिले थोडेसे डब्यात. आणि हा मखाना भाजून ठेवलाय की ज्याला पाहिजे ते खातात, सगळेच खातात आपल्या घरात. आता हा ठेवते पॅक झाकण लावून, म्हणजे नरम होत नाही. आता ही राहिलीत माझी अजून भांडे वगैरे लावायचे. आत्ताच कुकर केला मी भाताचा, चालतंय. आणि इथे राहिलं माझा बघा हा गवती चहा कापायचा आहे. वेळी आणून ठेवली, म्हटलं कापून असं चाळणीमध्ये सुकून ठेवते. रोज मग असा चहामध्ये टाकायचा तर धुवून घेईल, जेव्हा चहामध्ये टाकायचं तेव्हा धुवून घ्यायचा. असं आता बारीक कापून ठेवते. तर चला चला ताईंनो, आता काय छोटी मोठी रेसिपी दाखवता आली ती दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. संध्याकाळी जाणार आहे स्मार्ट बाजारला, पण ते अगोदर एका मैत्रिणीकडे जायचे. तिला जिला बरं नाही, तुम्हाला मागे पण बोललेली. आता तिच्याकडे मी बरेच दिवस गेले नाही आहे. तर संध्याकाळी पहिले तिच्याकडे जाणार, मग नंतर स्मार्ट बाजारला जाणार आहे. मग आता स्मार्ट बाजाराची काय खरेदी होती काय नाही ती तुम्हाला दाखवेल. नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आता संध्याकाळचे साडेसात वाजले. दिवाबत्ती वगैरे सगळं झालं, भांडी वगैरे लावून कपड्यांच्या घड्या मारून सगळे घरातले कामं केले आणि आता चालले स्मार्ट बाजारला. बघा मी जानेवारीमध्ये सामान भरलेलं, सव्वीस जानेवारीची ऑफर होती त्यावेळेला. त्यानंतर मध्ये मध्ये ना सामान आणलं, तेल वगैरे, जे गोवर्धनचं घी वगैरे जे लागतं तर आणलेलं मी. जो त्यानंतर चार ते पाच किलो तेलाच्या पिशव्या झाल्या, पिशव्याच आणल्या इथून, गुलाबच्या पिशव्या असतात शेंगतेलाच्या, त्या आणल्या. आणि आता म्हटले काय थोडं थोडं इथून आणून काय उपयोग नाही, एकदाच जाऊन व्यवस्थित आणलेलं बरं. जास्त काय नाही, कपड्यांचं लिक्विड वगैरे, तांदूळ, तेलाचा डबा वगैरे असं हेच जास्त. बाकी कडधान्य वगैरे आहे, डाळी आहे, डाळी थोड्याशाच घेणार आहेत, जे काय गरजेचं आहे ते सामान घ्यायचं आहे. तर चला आता जाऊया स्मार्ट बाजारला. साहेबांचं चाललंय, हेल्मेट घे, चावी घे, चाललंय त्यांचं. <laughs> तर चला निघूया आता. यश पण गेलाय, यश डॉक्टरकडे गेलाय. मला बऱ्याच ताई बोलल्या की यशला भले औषध दिलंय पण इंजेक्शन पण द्या. दोन इंजेक्शन झाले ताई त्याचे. ज्या दिवशी कुत्रा चावलं त्या दिवशी पण घेतलं, त्याच्यानंतर एक शनिवारी घेतलं आणि एक आता घ्यायचं. त्यांनी सांगितलं की ते सात दिवसानंतर घ्यायला, तर ते घेणार. दोन घेऊन झाले. आणि म्हणजे आपलं जे आहे ते पण पथ्य पाळतोय आणि इंजेक्शन पण घेतो. ताई नो, तुम्ही सगळ्या खूप काळजी करता, मनापासून आभारी तुमची. तर चला ठीक आहे, आता आहे व्यवस्थित आहे यश. जरा ते शोल्डरचा प्रॉब्लेम झाला म्हणून आता डॉक्टरकडे गेला एम आर आय दाखवायला. चला निघूया आता, काय काय खरेदी होती ती दाखवते तुम्हाला.